तर नमस्कार मित्रांनो, Pradip Ankushe. तर तुम्ही बघू शकता, आता सध्याला मी आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईला. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबई टू Sambhajinagar म्हणजेच औरंगाबाद बाय फ्लाईट. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे, step by step, point to point. तुम्हाला या ठिकाणी एअरपोर्टला तुम्ही जर तिकीट काढलेलं असेल तर एअरपोर्टला तुम्हाला किती तास अगोदर यायचं आहे किंवा सोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स ठेवायचे आहेत किंवा तुम्हाला बॅगेचं वजन किती ठेवायचं आहे किंवा कोणत्या वस्तू तुम्हाला सोबत घ्यायच्यात किंवा नाही घ्यायच्यात किंवा तुम्हाला बोर्डिंग पास कोणत्या ठिकाणावर मिळणार आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ज्यांचं कुणाचं स्वप्न असेल फ्लाईटने फर्स्ट टाईम जायचं किंवा कुणी प्लॅनिंग करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम युजफुल होणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपला पहिला पॉईंट असणार आहे, आपल्याला चेक इन करायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी तिथं लाईन लागलेली आहे. तुम्हाला कोणतंही एक ID card म्हणजे गव्हर्नमेंट कोणतंही ID card किंवा आणि तुमचं तिकीट तुम्हाला तिथं दाखवायला लागणार. जर मोबाईलमध्ये काढलेलं असेल तर मोबाईलमध्ये तुम्हाला तिकीट दाखवायचं आहे आणि एक सोबत आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट कोणताही एक तुम्हाला गव्हर्नमेंट ID card दाखवायचं आहे. आणि आता पहिली स्टेपकडे आपण आता वळूयात. आता मी जातो, आता मला चेक करायचं आहे तिकीट. ठीक आहे. आणि बघू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी आपल्याला आता एक आयडेंटिटी कार्ड आणि आपला तिकीट हे दाखवायचे आणि चेक इन करायचे आतमध्ये. या ठिकाणी बघू शकता, त्या ठिकाणी पाटी लावलेली आहे, त्यावरती सगळे आपली फ्लाईट कधीची, काय टायमिंगची, कोणत्या कंपनीची सर्व दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आता चेक इन आपण करणार आहोत. या ठिकाणी आता आपला नंबर आहे. या ठिकाणी चेक इन केल्याच्या नंतर आपण आतमध्ये एंटर होणार. तर आपल्यासोबत आता आधार कार्ड आणि तिकीट सोबत ठेवलेलं आहे. मी आतमध्ये आलेलो आहे. तर आता आतमध्ये आल्याच्या नंतर आता आपल्याला लगेज चेक करायचं आहे. ठीक आहे. तर आता तुमची जी कोणती फ्लाईट असेल, ज्या कोणत्या कंपनीची असेल तर त्या कंपनीच्या काउंटरला जाऊन तुम्हाला लगेज चेक करायचं आहे. तर माझा आता इंडिगोचा आहे. ठीक आहे. तर आता मी इंडिगोच्या काउंटरला जाऊन माझं लगेज चेक करणार आहे. आता मी लाईनमध्ये लागलेलो आहे. इंडिगोच्या कंपनीच्या काउंटरला मी आता बॅग चेक करणार आहे. ठीक आहे. तर भरपूर टाइम लागणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गर्दी बघा, एवढी लाईन आहे. त्यामुळं डोमेस्टिक फ्लाईट जर असेल तर तुम्हाला कमीत कमी 2 घंटे अगोदर तुम्हाला एअरपोर्टला यायचं आहे, कारण तुम्हाला 2-4 ठिकाणी तुमची चेकिंग होणार आहे, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणार ते तिकीट वगैरे, किंवा तुम्हाला तुमच्या बॅग चेक करणार आहेत ते. त्यामुळं 2 घंटे अगोदर तुम्ही या.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बॅगेचं वेट चेक करून त्याच्यावर टॅग लावले जात आहेत. तर आपल्याला ज्या बॅगेचं वजन 15 किलोच्या जास्त राहील ते लगेजमध्ये जाणार आहे आणि जे काही 7 किलोच्या आतमध्ये तुमच्या बॅगेचं वजन होईल ते तुमच्यासोबत तुम्ही कॅबिनमध्ये ठेवू शकता. आपले आता लगेजचं वेट चेक करून झालेलं आहे, ठीक आहे. तर त्या ठिकाणाहून आपल्याला आता हा बोर्डिंग पास मिळालेला आहे. तर आपल्याला आता जायचं आहे गेट नंबर 9ला, ठीक आहे. या ठिकाणी आपली बॅग चेक करायची आहे, ठीक आहे. जे काय तुमच्या जवळ 7 किलोच्या आतमध्ये जे काही वेट होतं ना, तर त्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट असतील ना, त्या तुम्हाला या ठिकाणी काढायला लागणार आहेत. तर या ठिकाणी माझ्या बॅगेमध्ये ह्या सर्व गोष्टी होत्या: pen, watch, mobile, leather belt किंवा कॅमेरा किंवा टॉर्च आणि परफ्यूम. तर जे काही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट असतील किंवा मेटलचे असतील ते तुम्हाला या ठिकाणी सर्व काही काढायचं आहे, ठीक आहे. तर चला जाऊयात, स्कॅन करूया.
वो लोग घूमने के लिए किधर जाना उधर जाओ. नहीं नहीं, वो लोग जाएंगे, हम लोग ऐसे आएंगे, वो लोग लेट आएंगे. वो लेट आएंगे, मैं कहीं जा रहा हूँ थोड़ा, मैं थोड़ा जल्दी लोग के आएंगे. हाँ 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 हाँ, है ना, लंबा है. आपको कॉल करता हूँ.
Welcome करते सगळ्यांचं. स्माईल नाही होत. काय करू? जा.
Please keep your large bags in the overhead bin aisle and small bags under the seat in front of you. Please take your seats and keep the aisle free for a quick departure. Thank you.
तर आता मी फ्लाईटमध्ये बसलेलो आहे. तर आता 10 ते 15 मिनिटात आपली फ्लाईट टेक ऑफ होणार आहे. तर आता सीट बेल्ट वगैरे बांधलेले आहेत. एक मिनिट बघा, बघू आता एक्सपिरियन्स कसा मिळतोय ते.
Ensure seat backs are upright, tray tables closed, seat belts fastened, and window shades open.
सध्याला आता आपण टेक ऑफ झालेलो आहोत. तर 10 ते 15 मिनिटं झाले आपण take off केलेला आहे.
Remember, electronic devices must be in flight mode and larger ones stowed away.
तर सध्याला आता आपण announce केल्याप्रमाणे 25,000 फीट वरी आकाशामध्ये आहोत.
Visit airseva.gov.in to know your rights or visit Go. अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं। सीट बेल्ट साइन बंद होने और विमान के रुकने तक आप अपने स्थान पर बैठे रहें। कृपया सामान कक्ष सावधानी से खोलें। You may now use your mobile phones. We request you to please remain seated until the seat belt sign has been switched off. Please be careful while opening the overhead bins, as items may have moved during.
Requesting all passengers to please remain seated. The seatbelt signs are still on.
आता सर्व लोक या ठिकाणी लाईन उभा आहेत. ज्यांचं ज्यांचं लगेज येईल तो घेईल त्याचा लगेज.
तर आपण या बसमध्ये बसलेलो आहोत हं. तर आता ही बस आता एअरपोर्टला आम्हाला ड्रॉप करणार आहे. त्यानंतर मग बाहेर पडायचं आहे. मित्रांनो, मी आता फायनली एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहे. तर अशा प्रकारे ही ट्रिप होती. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.